नमस्कार मंडळी, Me Manisha Shetkari Kanya स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मला का नाही दोन कोंबड्या बसवायच्यात. म्हणलं कोंबड्या बसवताना म्हणलं एक व्हिडिओ काढावा. तर तसं तर सगळ्यालाच माहिती आहे की कसं बसवायचं कसं नाही, पण आजकाल जास्त इलेक्ट्रिक पद्धतीनं किंवा बल्ब बल्ब लावून पिल्ले वगैरे काढतात. तर आम्ही पूर्ण एकवीस दिवस कोंबडी बसवून पिल्ले काढत असतो. तर पै अगोदर पण दोन तीन कोंबड्या आम्ही ही केल्या होत्या, बसवल्या होत्या. बघा ही अशी तिची तिची पिल्लं निघालीत, ही अशी तिच्या मागे फिरतायत मस्त. आणखीन एक आहे कोंबडी, कुठे गेली? हे असं गोळी ठेवले त्यांना विचकायला शेडमध्ये, कारण की ही हिचे एक पिल्लं आहेत. आणि आणखीन आपल्याला कोंबड्या दोन बस. बघा हे कसं कसं फिरतायत. आपल्या कोंबड्या खोड झाल्यात, आणखीन आपल्याला दोन कोंबड्या बसवायच्यात. म्हणलं जरा व्हिडिओ काढा, तुम्हाला पण दाखवा. तर बघा मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने आम्ही कोंबडी बसवतो ते. तर बघा याच्यात आपण अंडे ठेवलेले आहेत. आता हे चालू आहेत आपले काढायला. तर बघा आता आपले ही ह्याचे ही आपण डबडं केले ते अंडे ठेवण्यासाठी. तर आता आपल्याला याच्यातले अंडे काढून घ्यायचे. दोन बसवायच्यात कोंबडे. तर आपल्याला सतरा अठरा अंड्यावर का होणार बसवायच्यात. आणि कारण की आता हिवाळा आहे, पिल्ले जास्त टिकतात आणि हो पावसाळ्यामध्ये थोडंसं पावसाच्या हे वातावरणामुळे जास्त पिल्ले नाही टिकत. आमचे पण भरपूर मेलेत. आता हिवाळा आहे त्यामुळे म्हणलं चला जास्तच अंड्यावर बसवावं. तर बघा हे आता अशा पद्धतीने आपले अंडे घेतलेले आहेत आपण. तर जाऊ आपण अंडे बसवायला कोंबडे. चला तर मग बघा ही शेडमध्ये आपल्याला ही जाळी करून घ्यायची आहे. पण सध्या तात्पुरतं पिल्ले आणि कोंबड्यासाठी अशा पद्धतीने साड्या घेतल्यात बांधून, कारण की आपलं शेड लय मोठं आहे. तर या इकडे. तर बघा आता ही ही आहे आपले, आपण खोकेच घेतलेत, कारण की खोक्यामध्ये पण मस्त कोंबडी बसते बरं का. ती पाळकीची पिल्ले आहेत का ती खोक्यामध्ये कोंबडी बसूनच केलेले आहेत. भरपूर जर कोंबड्या करायचं म्हणल्यानंतर त्यांना ती टारलं ती काय आणण्यापेक्षा मग खोक्यामध्येच आम्ही बसवलेत. मस्त ह्याच्यात बी व्हायला लागले. आम्हाला पण नव्हतं माहिती, पण मी बी एक व्हिडिओ बघितला होता, त्याच्यानुसारच मी पण केलेला आहे. कारण कमी खर्चात कमी बजेटमध्ये मस्त होऊन जाते. तर बघा हे लिंबाचा पाला आणि सीताफळाचा पाला, कारण की ऑर्गॅनिक आहे पूर्ण. आणि सीताफळाच्या पाल्यामुळे का नाही कोंबड्याला पिसा वा वगैरे काही होत नाही म्हणून टाकलेलं, कारण की तिला पूर्ण एकवीस दिवस याच जागेवर बसून राहायचं असते. आणि वातावरणात बदल झाला तर म्हणजे समजा दमट वातावरण झालं तर त्यामुळं काय होतं तिला पिसा वा वगैरे आणि कोंबडी मंदावते, तिला काही होऊ नये रोग म्हणून अशा पद्धतीने आपण खाली गुळी कोरडं आणि त्यावर लिंबाचा पाला आणि सीताफळाचा पाला टाकलेला आहे. तर बघा त्याच्यावर ठेवायचे आपल्याला अंडे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचे ठेवून, कारण की खुड कोंबडी ही घेते तिनं स्वतः स्वतः. खुड कोंबड्या अयो हीच बसवाव, चावणारीच पाहिजे.
ही बसवायची नाही, ही चावते. ही नाही खाली.
मस्त पिल्ले काढते. हा
ही अगोदर पुढे झाली.
तर बघा ही आपली खुड कोंबडी आहे, तर हिचं ते बसवायचे तिकडं.
तिथलं पत्र आणखी पत्र बाबा किती किती ही कल्ल त्याच्यावर.
चल ती अलीकडलं बाळा, ते ते पत्तर दमानं बघ. ओय इट ठेवू नको आता वरी, बाजूला काढ, नको इट ठेवू. बघ कशी करतो. अशा पद्धतीने आपण बसवले कोंबडी. असं वर आपल्याला झापायचंय. तर बघा झाले आपली कोंबडी बसवून.
आता किती? सातच आहेत,
तुम्ही पण अशा पद्धतीने बसवता का कोंबडी?
सातच आहेत आता.
नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.